Preview.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण अ, गंगाखेड रोडवरील कृष्णा ग्रीन पार्क या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी राजेभाऊ गोविंद यादव खडकेकर, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी अ, येथील हे महाराज आहेत आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी मुलींना हरिपाठ व धार्मिक कार्यक्रम मोफत शिकवण्याचं ते काम करत असतात. आपल्यासोबत अ, राजेभाऊ गोविंदराव यादव खडकेकर हे महाराज आहेत आणि अ, त्यांची जी मनोकामना आहे की मुलींना मी मोफत शिकवत असतो आणि यामधून धार्मिक कार्य झालं पाहिजे अशी त्यांची पूर्ण मनोकामना आहे. अ, यानंतर सर्व धर्मांच्या मुलीसाठी हे मोफत शिक्षण दिले जाते. एकोणीसशे नव्वदपासून धार्मिक क्षेत्रात सहभाग असून गावखेड्यामध्ये प्रवचन व कीर्तन महाराज करत असतात. महाराजांचे शिक्षण काहीच नसून ते प्रौढ शिक्षणामधून शिकले आहेत. धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी ते धडपडत असतात. शिक्षण नसतानाही कार्य होतात याचे कारण ता त्याची कृपा, पशु बोले एक निर्जीव चाललेल्या भिंती ह्या महिमा आगाध या उक्तीप्रमाणे महाराज प्रवचन करत असतात. आपल्यासोबत अ, खडकेकर महाराज आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी अ, माझं पूर्ण नाव राजभाऊ गोविंदराव यादव खडकेकर.
तुमचं नाव सांगा.
तर माझी अशी भावना झालेली आहे की इथून पुढचे जे आयुष्य उरलेले माझं वीस वर्षे किंवा बावीस वर्षे असेल, तर मला असं वाटायले हा वीस वर्षे आयुष्य राहिलेलं की धार्मिक कार्यामध्ये माझं खर्च व्हावं आणि त्याच्यामधून सनी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांना मला एक कृपा आशीर्वाद दिलेला आहे. याच्याप्रमाणे मला असं वाटतंय की मुलीला हरिपाठ शिकवावं, माझी अशी मनातली तळमळ आहे. आणि प्रत्येक गावातल्या खेड्यातल्या मुलीच्या आईवडिलानं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. माझं हे जरी पूर्ण नाव असेल, मी प्रत्येक गावच्या मुलीला गावामध्ये येऊन सनी स्वतः मुलीला म्हणू शकत नाही या, तरी पण त्या मुलीच्या किंवा त्या लेकरांच्या पालकानं असं करावं की आपण त्या गावच्या मुलीची पूर्ण टीम तयार करावं आणि नंतर राजो महाराज कोण यांच्याशी संपर्क साधावा आणि आपल्या मुलीला योग्य हरिपाठाचं शिक्षण मिळावं अशी त्या आईवडिलाची सुद्धा अपेक्षा असावं, हीच माझी त्या आईवडिलाला पुन्हा विनंती आहे.
महाराज, आपण आपलं शिक्षण काहीच नसून तरीही आपण या क्षेत्रामध्ये आलेले आहात. एक अ, स- आपल्या धर्माचं धार्मिक कार्य आणि प्रसार करण्यासाठी आपण धडपडत असतात. अ, काय नेमकं तुम्हाला वाटतं याबद्दल?
मला असं वाटतं या की जगाचा जर विचार केला, हा जग पैसे कमवू शकत आहे आणि मला या गोष्टीचं ज्ञान आहे की आज पाचशे रुपये रोजानं सर्वसामान्य माणसाला सुद्धा काम आहे, पण ते पाचशे रुपये मला हे तुच्छ वाटत येतं. जर माझ्या हातून सनी जर दहा बी लेकरं जर हरिपाठातून उत्तीर्ण जर झाले, त्याच्यामध्ये जे आनंद आहे मला लाख रुपये कमिण्यामध्ये मला मुळीच आनंद नाही आहे.
आपल्यासोबत राजेभाऊ गोविंदराव खडकेकर महाराज हे होते. लाख रुपये जरी मिळाले तरी मला त्यामध्ये आनंद नाही, जो मुलींना शिकवण्यामध्ये आनंद आहे मोफत, यामध्ये मला आनंद आहे, असे माध्यमाशी त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. धर्माचा प्रचार आणि धार्मिक कार्य करण्यासाठी ते अहोरात्र धडपडत असतात आणि त्यांच्या मनाची इच्छा, ज्या माणसानं शिक्षण घेतलं नाही आणि त्याला शिक्षणाचा गंधही नाही, परंतु प्रौढ शिक्षणाच्या माध्यमातून दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी धडे शिकले आणि हे धार्मिक कार्य करण्याचं त्यांनी अंगीकारलेलं आहे. कॅमेरामन उमेश अग्रवाल, रिपोर्टर दिलीप बनकर, परभणी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.